हाय बहिणींनो भावांनो, झाली का चहा पाणी? शुभ सकाळ बघा, गुड मॉर्निंग. काल आम्ही बकरं आणि पाट घेऊन गेलती बघा शिरसाळ्याला मी ऑटोमध्ये. जायला तिथं बारा वाजलेत बघा जायला, एवढा लवकर पण आवरून पण. काल कमी भाव होता बघा बकऱ्याला, एवढ्याला मोठमोठ्या शेळ्या नाही का आठला आणि सातलाच घेऊ लागले बघा खाटीक लोक व्यापारी. बेजार झाला, असं डोकं दुखलं होतं, उगं बेजार करते तर केवढ्याला आहे केवढ्याला आहे का ना, खेत बी नाही कोणाला ना. चारला द्या आणि पाचला द्या, एवढा मोठाला बकरा. माझा पंधरा पंधरा हजाराचा बकरा आहे बघा बहिणीनं भावानं, त्याला काल म्हणायली सात हजाराला द्या बकरा. एवढ्या सात सात महिने सांभाळून कसं द्याव त्यांना सात हजाराला बकरा, एवढं मोठं. महागारी आणलं बघा काल मी बकरा, पाठी कोण टाकली बघा सहा हजारला. आता मला या तिकीट तर द्यावं लागेल म्हणलं, मुलगा पण सोबत आलता. पैशाचे लई अवघड झाले आता बघा, काम नाही धंदा नाही त्याच्यामुळं. आणि माझं पण मी पण लगेच जाणार होती खुरपायला बघा शेतामध्ये, माझं पण दुखायला लागलं बघा लोकायला. देखवलं नाही मी दोन मुलाला खुरबूत खाल्ल्याला, कोणीतरी करणी केली माझ्यावर बघा. सगळं शरीर माझं काळं जर केलं बहिणीनं भावात, कशी तरी करून खात होते. दोन लेकरांना सांभाळत होते बघा, शिक्षण शिकवत होते मी चांगली माझ्या लेकरायला माझ्या जीवावर. पण लोकांना माझ्यावर करणी केली बघा, पार माझं शरीर काळं केलं, या कमजोर व्हायली बघा. जेवण हे चाललं मला, पण असं का ताकदच राहिली नाही अंगामध्ये बघा. शेतात जायचं काम करायचं असं माझ्यामध्ये हिंमतच राहिली नाही बघा. थरथर होते बघा चालताना बोलताना. असं केलं बघा, कोणी कोणावर असं करणे करू नये, मुका धाबा बघा माझ्यावर केलं बघा. अशी नाही तर एवढा मोठ्या हात पायाने हे ते एकदम काजलसारखी दिसत होती बघा मी, काजल मॅडम हिरोईनसारखी. पण असं पार मी आता म्हातारी पासष्ट वर्षाची बाई तरी माझ्यासमोर चांगली दिसते बहिणीनं भावानं. असं माझं शरीर केलं बघा लोकांनी, कोणाला खपलं नाही, मुका धावा केला आहे माझ्या, कोणाला खपलं नाही कोणाला खपलं. अहो फार अवघड झालं आता, माझे लेकरं शिकायला लागले बघा. काल बाजारामध्ये काल बाजारामध्ये माळवं पण चाळीस चाळीस रुपयाला अर्धा किलो टमाटे होते बघा, इतकं महाग होतं बघा माळवं. आणि वांगे तीस रुपये पाव किलो, मिरच्या पण तीस रुपये. इतकं महाग असल्यावर गोरगरिबानं कसं खावा, पैसे नाही तर पहिले पैशाचं अवघड झालं बघा. आता बारक्या मुलाला ॲडमिशन घ्यायचं म्हणल्यावर आता त्याला टायपिंग लावायचे पाच सहा हजार रुपये भरावं लागते, कुठून भरावा? गोरगरिबाचं अवघड झालं बघा बहिणींना भावांना. काल बकरं वापस आणलं बघा मी, अजून पंधरा दिवस सांभाळायचं त्याला बघा, पंधरा दिवस सांभाळायचं अजून. आणि पुन्हा हे आता दिंडी हे वापस आल्यावर त्याला भाव येते बघा, पुन्हा आईला बकरी हे करते घेऊन जाते बघा, तेव्हा विकून टाकायचे त्याला. फार अवघड झालं बघा. लोकांना असं करायला नाही पाहिजे बघा, त्यांना राग आला तर बदबद येऊन मारावा, पण मुका दावा कोणावरच करू नये, दुश्मनदार असावं पण सुखाचा असं वाटतं. मी कोणाला बोलत नाही बहिणीनं भावाना, कोणाच्या घरी नाही कोणाच्या दारी नाही बघा. असं करायला नाही पाहिजे बघा, माझ्यावर असं केलं बघा लोकांनी.
करून खाल्लेलं लोकायला देखवत नाही बघा. नाही तर माझा लई संसार चांगला होता बघा. माझे दोन मुलं आणि मी आईसमध्ये करून खात होते बघा, लोकायला देखवलं नाही माझं. हे बघा बकरं आणलं बघा, बघू शकतात कसं बसलेलं आहे तिथं बघा. आणलंय बघा त्या बकऱ्याला वापस, बसलाय आता. काल लय आरडू लागलं बघा बहिणीनं भावानं, पण आता त्याला करमत नाही. आता पाठ इकडे बघा, दोघं राहत होते सोबत, पण एकूण टाकलं. म्हणलं आता बेजारी व्हायला लागली, चारा हे आणायचे, पोराला जायचं कॉलेजमध्ये, त्याच्यामुळं. किती मिनटं झाले रे? चारच का? त्याच्यामुळं बघा विकून टाकली पाट बघा. लईच अर्धत होता बकरं आल्या आल्या. आणि आमच्या दोघाचे झाले बघा पाचशे रुपये तर तिकटीलाच गेले बघा, भाडं गेलं बघा. काय उपयोग नाही बघा, लई महागाई झाली आजकाल. काय करावं आणि काय नाही. दोन तीन चलत चलत माळवं घेतलं बघा, शेंगदाणे हे तसली मुगाची डाळ आणली बघा चरपटाची. डॉक्टर म्हणे जरा चांगली असते खायला, ताकद येते चरपटाची डाळ, त्याच्यामुळं आणली बघा अर्धा किलो खायला. तुरीची डाळ तर लईच महाग झाली, मला जमत बी नाही ते आंबली पिठामुळं. ऊन पडायला लागलं बघा आता. आताशी उठले बघा, उठू वाटत नाही, काही करू वाटत नाही बघा मला बहिणीनं भावानं. सारखी झोप येते बघा मला, सारखी झोपून राहते, अशी उठतच नाही बघा. लेकरं खात होते, उठ मम्मी कर स्वयंपाक असं तसं म्हणते, पण मला असं उठूच वाटत नाही, दणदण काम करू वाटत नाही बहिणीनं भावानं. असं केलं लोकांनी मला. कोण दुश्मनदार माझ्या पायथ्यावर पडला कोणाला ठाऊक, देखवलं नाही त्याला. हे बघा बहिणीनं भावानं, जास्वंदीचे फुलं किती भारी आले बघू शकतात. हे बघा, नाही तर पहिले अशी लई करायची बघा महादेवाचा उपास येते, पण आता काय करू वाटाय नाही बघा आणि काय खाऊ वाटाय नाही बघा. आता काय माझा असं खेळंगा झाला, थरथर होते चालताना बघा, काय सुद्धा करू वाटत नाही, सारखंच झोप घेऊ वाटते बघा बहिणीनं भावानं. माझ्या व्हिडिओला बघा सपोर्ट करायचा बहिणीनं भावांना. आता वाटलं बघा कामाला तर माझी मूळ नाही आणि काम पण होत नाही, त्याच्यामुळे बघा हे आणि शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ काढते बघा आणि हे पण रील पण काढते बघा. वाटते दोन पैसे यावं एवढं तरी, त्याच्यामुळं काढायला लागले बघा, दुसरं काहीच नाही बघा बहिणीनं भावानं. कसं तरी पोट भरावं लागलं. तुम्ही सपोर्ट केल्यावर जाईन बघा समोर बहिणीनं भावानं.
घ्या एव घ्या एवढ्या बहिणीचा आशीर्वाद, सपोर्ट करा जा माझ्या व्हिडिओला, बघा जा, लाईक करा जा. झाली का सगळ्यांची चहा पाणी बहिणीनं भावांनो मित्रांनो? आता माझ्या माहेरला तिकडे बघा झाडीला लई पाऊस आहे म्हणते तिकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये. काल माझ्या आईचा फोन आला बघा, वडिलाचं दुखू लागलं बघा माझ्या, त्यांचा अर्धा वायू गेलेला आहे बघा, त्याच्यामुळं बघायला येऊन लागली आई, जावं लागेल आता यवतमाळमध्ये. आता बसते बघा, हात दुखायला लागला माझा एक असं घेरून एवढं पण एक दिवसाला आड दोन दिवसाला आड करून सोडायला लागली बहिणीनं भावांनो, दुखायला लागला हात माझा. लोकायला कसलं देखवत नाही बहिणीनं भावानं, लईच लोक निघाली तर आजकाल. नुसतं दारासमोर बी माणूस रिकामा दिसलं तर कशाला उभा राहिला सण, काय राहिला सण, कशाला आली सण, आलंच अवघड झालं आता बघा. पहिल्या माणसाला माया होती, दया होती बघा, माया करत होते, थोडंफार बोलत होते चांगले. आता कोणाला माया राहिली नाही, दया राहिली नाही, दुश्मनदार लोक निघाले बघा आता. खपत नाही लोकायला, कोणी कोणाचंच आपल्या आपल्या जीवावर करून खाल्ल्याले ते पण खपत नाही लोकायला. जळके लोक निघाले आजकाल. माझ्या तर मनात तसलं काहीच नाही बघा. मला वाटते सगळ्यांचं चांगलं व्हावं, त्याच्या त्याच्या माघारी आमचं चांगलं व्हावं वाटते, सगळ्या गोरगरिबाचं चांगलं व्हावं वाटते, सगळ्यांच्या मुलाचं चांगलं व्हावं, त्याच्यानंतर माझ्या लेकराचं व्हावं वाटते मला, असं मन आहे माझं. आणि देव नाही का माझ्यासोबत वाईट करणारच नाही बघा, चांगलंच करणार बघा. चांगल्यासोबत चांगलं मन राहिलं ना चांगलंच करत असते देव, वाईट करत नसते. फक्त आपण चांगलं वागायला पाहिजे बघा. आता बघा चहा पाणी करायचे, भांडे हे घासायचे राहिले बघा माझे. हात पण दुखायला लागला एका हातात बसून जागा नाही होती, काही नाही. गर्दा होता काल बाजारामध्ये, तर मी माळवं खूप महाग देऊ लागले बहिणींना भावांना, त्याच्यामुळं काल थोडे दोन चार घेतले मिरच्या हे ते घेतले, भेंडरं घेतले, गोबी घेतली बघा, टमाटे घेतले, रक्त वाढून म्हटलं शरीरामध्ये थोडं ताकदच राहिली नाही माझ्या अंगामध्ये बहिणीनं भावांना. आणि गावामध्ये माळवं येत नाही काही नाही बघा. मग जाऊ वाटते मला पण खुरपायला, आणि उठूच वाटत नाही मला झोपेतून, आणि काही करू पण वाटत नाही, घरचेच कामं करू वाटत नाही, ते शेतातलं कसं करू वाटत, मूडच राहिला नाही माझा बघा. अंगात ताकदच नाही राहिली तर काय करेल. मला पण खुरपायला जाऊ वाटेल, शेतामध्ये करू वाटते. बहिणीनं भावांनो आता बघा चहा पाणी करते, भांडे हे घासते बघा. माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, सपोर्ट करत जा, फॉलो करत जा. आजचा व्हिडिओ इथं संपते बघा. Bye bye.